जून महिन्यामध्ये यावर्षी लागण केलेली आहे. साधारण दोन हजार झाडांचं प्लॉट आहे. केशरच आहे. कसं आहे बघूया. बघा असे झाडं आहे. आता पाणी चालू आहे. कुठं गरजेचं आहे तिथं छाटणी घेतलेली आहे. काही लोक फार वरून छाटणी घेतात, काही जण फारच खाली जमिनीच्या लगत घेतात. फूट दीड फुटावर छाटणी, पहिली छाटणी घेतात. आता इथं तुम्ही बघत असाल तरी साधारण दोन अडीच फुटावर, अडीच तीन फुटावर पहिला कट मारला आहे. पाच ब्रँचेस ठेवलेत, एखादी जाते येते, असं बहुतेक झाडाची परिस्थिती आहे. आम्ही काय करतोय, आमचा पहिल्या अनुभवानुसार कुठून दीड फुटावर नाही कटिंग करत, काय परत आपण ह्याला माती लावत असतो त्यावेळी मग ही झाडं जी आहेत ती फारच त्याला खोडच राहत नाही, मग पानं खालच्या बाजूला येतात, पण त्याचा त्या फांद्या ज्या आहेत त्या खालूनच जमिनीपासून ब्रँचिंग सुरू होते. त्याचा परिणाम आता नाही दिसत, मग दिसतो कधी तर जेव्हा तुम्ही पुढच्या काळात जेव्हा तणनाशक वगैरे तुम्हाला फवारायला लागतं त्या काळात मग तुम्हाला उंची कमी ठेवली तर तणनाशक फवारताना ते सरळ झाडावर उडायला लागतं. पुन्हा वाटतं की अरे हे खोड जरा उंच ठेवलं असतं तर बरं झालं असतं. पुढच्या काळात त्रास होते. बघा हे साधारण या उंचीला आल्यानंतर मधला शेंडा मारून ह्या तीन ब्रँचेस जसे झाले डेव्हलप. पहिली छाटणी कुठं गरजेची वाटते तिथं झालेली आहे. गवत झाले, मधलं जे आहे ते कुळवून घेतलं आहे. हे बघ इथं मध्ये कट मारला आहे, दिसते तुम्हाला. जूनमध्ये लागण झालेली आहे ह्या झाडांची आणि आता साधारण नोव्हेंबर आहे, म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर पाच महिन्याची झाड आहेत बघा. शेतात आलं की काम दिसतं काहीतरी. बघा इथं ड्रिपचं पाईप एक निघालाय. आलं तर लक्षात येतं, नाही आलं तर काय लक्षात येणार आहे कुठं काय चाललंय. बा पाण्याचा इथे एक मध्येच कॉक होता, तो बंद करावा लागणार आता, तो करतो. तर आता बघा अशी झाडं आहेत, कशी आहेत पाच महिन्याच्या मानाने ही झाडं. तुम्हाला काय वाटतंय, बरे आहेत का काय? तुम्हाला काय अजून त्याच्यात सुधारणा सांगायची असतील तर ती सांगायचं. बघा अशी झाडं आहेत, साधारण बहुतांश झाडं अशीच आहेत, दिसत आहेत हे अशा. काही लहान पण आहेत अजून, काही अशी आहेत. खाल्लंय काही बघा, फवारणी तर आहेच आहे दर पंधरा दिवसाला, पण तरी पण खाल्लेलं आहे. खोड असा आहे, दिसतंय. पंधरा दिवसाला याची सुद्धा फवारणी करावी लागते, म्हणजे नाही असं नाही. दर पंधरा दिवसाला एक कीटकनाशक, बुरशीनाशक फवारणी. हे बघा खोड असं आहे, असं साधारण एवढं, खालच्या बाजूला हाताच्या अंगठ्या एवढं वगैरे. हे बघा इथं गोगलगाई दिसते तुम्हाला. हे का? काय रोग किडी किती करा, आता हलायला तयार नाहीत. ठीक आहे, थांबूया.